बड्डेची पार्टी चालू आहे तिकडे. Birthday birthday. चला भाजी बनवायचं काम चालू या.
तरी काढायची परत सूप काढताना बी तरी येते त्याच्यात. दवळून काढ की सूप आपलं हलवून.
असं हे करून हे करायचं. ओरिजिनल सूप आहे, ओरिजिनल अख्खं एवढं. बघा मग मटण किती शिजवलेलं असेल.
झाऱ्या लावतात त्यात पीस येते त्यात. झाऱ्या लावत मारे झाऱ्या धरून बघ.
तिथला ना तिकडे तिकडे झाड या.
ए थांबवत मारे झाऱ्या धरून.
आता ह्यात काय टाकायचं?
मसाला टाकायचा.
मसाला भाजलं का? सगळं चांगलं भाजून घ्यावं लागतंय, मग मस्त रशी लागते, मग चव येते रशीला. लय ह्याच्यात पण हे आहे. मटण बनवायचं म्हणजे काय सोपं आहे वय. गावरान चव द्यायची म्हणल्यावर त्याला लय हे करावं लागतंय. नाही वाटतं काय त्यात.
तो तिकडं कुठं नाही हातात सगळीच उराय.
हो हो दमाने
हा बस. सूप घे, सूप घे. अहो, त्याच्यावर तरी सगळीच गायब केली होय.
नाही
थांबा बस.
थांबते या. मसाला रेडी. होय भाऊजी, मटण आज नाथ
हा.
सुपा तरी घ्या थोडी जरा, सुपा तरी घ्या.
लागणार आहे रसा. रुसू पावली तरी का?
कशी कशाला घ्या इकडची घ्या की तेव्हा कमी पडायची.
हा
थोडं सुप होता.
अरे थांबा नका. नाही लागत.
थांबा आता चांगलं भाजू द्या. चांगली तरी तेल उतरल्याशिवाय भाजीलाही होत नाही.
त्याच्या कोथमीर कुठे येते?
कोथमीर चिरलेली पलीकडे ताटात आहे, ताटात.
पाणी तेल सुटलं त्याला.
तुझी तू लावून ये.
लावून दे, लावून. मला काय चिडली परती पिली.
त्याच्या त्याच्या खाली ओलं करायचं असतं. सूप टाका थोडं.
सुप टाका हो, सुप टाका सुप.
उभा
टाका अजून सूप.
उभा
वाकमारे गरम पाणी घे थोडं. अर्ध अर्ध वाकमारे गरम पाणी घे.
होता ताव कुठे गेला?
उभा बा. भाजी रेडी. बघा कश काय तरी या. भाजी सगळी तयार आणि जेवण पण चालू. आता ह्यातलीच गरमागरम भाजी बाहेर चालू आहे बरं का जेवायला, तरी न काढता.
मी बसलो का रे?
आणि जेवण आधी वाढलं, कस्टमर आले होते म्हणून, आणि नंतर मग तरी काढायचं काम चालू आहे. हाय का नाही, बरोबर ना?
हम्म.
ओरिजिनल फक्त खरं तेच आणि खरं तेच. आम्ही सगळं खरं दाखवतो, खोटं काही नाही. आणि इकडे सगळी ताटं लावायचं काम चालू आहे, भाऊजींचं तरी लावायचं काम चालू आहे. आम्हालाच थोडा भाजीला उशीर झाला, पण असो, आता काम आपलं रेडी. संध्याकाळचं बारापर्यंत काम आता रेडी झालंय. ताटं लावायचं काम करायचं. काय पाहिजे होतं? राईस का?
राईस प्या होता, तुम्ही राईस दिला नाही करून.
हा, मकाचा राईस राहिला होता ना कस्टमरला द्यायचा. आता फक्त आता ताटांचा सेटअप लावायचा आहे फास्ट. कोथिंबीरच सगळ्या ह्याच्यात सारी कोथिंबीरच करून ठेवली. नमस्कार सगळ्यांना. आज हॉटेलवरती डायरेक्ट घरचा व्हिडिओ सोडला आणि घरी काय सुरुवात केलीच नाही काढायला, कामामुळे उशीर झाला आणि इकडं पण यायचं होतं. हॉटेलवर आलो, तिथं कसं काय काय चाललंय बघितलं, कांदा चिरला आणि आता लिंबू चिरायचं काम चालू आहे. या तिकडं ताट का लावायचं काम चालू आहे. ज्याची त्याची आपापली कामं आपापली कामं चालू आहे. ती माझ्याकडे लिंबू चिरायचं काम आहे, ते माझं काम चालू झालेलं आहे, कारण का आता कस्टमर चालू होत. आज आहे मंगळवार, हॉटेल बंद नाही, चालूच आहे आपलं. सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि जेवण करायला यावे. आज उद्या, आज उद्या आहे एकतीस डिसेंबर, उद्या बुधवार आणि आज मंगळवार. असू द्या, चला एक एक काम चालू आहे. आमचं रविभाऊ सकाळी लवकर आलं, त्यामुळे तिकडे त्यांचं जेवण चालू होतं. हा, जेवण झालं पण <laughs> लयच लवकर जेवायचं उरकलं. सकाळी लवकर आल्यामुळे जेवलं नव्हतं ना, त्याच्यामुळे मग त्यांनी जेवण करून घेतलं. कस्टमर यायचा टायमिंग झालेला आहे आता, थोड्याच वेळात कस्टमर पण चालू होतील. बघूया हा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत बघा कसं काय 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 चालू आहे. चिंचवड, पिंपरी ह्या ठिकाणी लयच पार्सल जातात. इकडच्या भागात एवढं नाही, पण या इकडच्या साईडला आणि दोन तीन दिवसात पोचतं ते. बाकीच्या ह्या ठिकाणचे पार्सल लवकर पोचत नाहीत. आणि पोस्टाने
पोस्टाने लय उशीर लागतो ना ग.
आणि एकतर कुरिअर जातच नाही इकडच्या साईडला, भूम परांड्यात ह्याच्यात. मी ह्याच्या आधी इतकी पार्सल टाकली ना, एकदा तर सांडगं दोन किलोची ऑर्डर असताना तीन किलो एक्स्ट्रा दिलं, तेव्हा आता शेवट पोचलं. सहा महिने झालं, दोन वेळा ऑर्डर टाकल्या दोन दोन किलोच्या, तरी पोचल्या नाही. तर शेवटी त्या दिवशी मी पोस्टाने टाकलं, एक किलो होतं तेवढं, म्हणलं आता एक किलो आहे तर एवढं धरा, तेव्हा ते आत्ता पोचलं.
गेलं का? सहा महिन्यात सहा किलो पाठवलं तेव्हा दोन किलो पोचलं.
हो, पोस्ट हा, पोस्टातली काय काय
काय
साडे दोन.
काय करतात असं हे असलेलं खाण्याचे पदार्थ काय काय काढते ती, काढून घेते ती असं असं. मग ती पॅक व्यवस्थित करावं लागतं. काकींचं लाडून हे तर किती वेळा फुटून माघारी पाठवल्यात, निमा निम काढून हे बॉक्स घेतलं घेत नाहीत ना तशी पार्सल मग हे झाल्यावरती मग ती रिटर्न करते ती. आणि लय दिवस झाल्यावर पण ती पार्सलमधलं नाही ना हे होत, त्याच्यामुळं. <coughs> काय झालं?
भाऊजी ऐकतात हो तुमचं.
ती विचारत होती म्हणून तिला सांगितलं व पार्सलचं कसं असतं. पुणे मुंबईचं लगेच पोचतं दोन तीन दिवसात, पण बाकीच्याकडची
भाऊजींना माहित नव्हतं म्हणून भाऊजी असंच करतात.
माहिती आहे की त्यांना पण ती पण आणून टाकायचं की सारखं मस्त. पण आता हिथलं हिथं माझं बरं झालं, हिथं काय ह्यांना टाकावं सांगायला लागत नाही, बापूला नाही आपलं ते हिथं घेऊन येतात किंवा मग त्यांना फोन केला तर ते हिथनं घेऊन जातात ना, त्यामुळे काय अडचण नाही. आता ही ऑर्डर आलेल्या पॅक करायचा लसूण हिथं आणायचा, नाहीतर मग आता हिथं नाही आणलं तरी मग बापूंला जरी दिलं ना तरी बापूंला माहीत केलं, मग बापू नेऊन टाकतात तिथं बरोबर. हरभऱ्याची भाजी वाळती ना अजून, दोघी तिघीच हरभऱ्याची भाजी आणि लसूण संकटच पाठवायचं आहे. ती म्हणली आम्हाला नुसता लसूण नको.
वाळायला भाजी वाळायला दोन तीन दिवस तीन दिवस तरी लागतात.
टाकली ग पण हरभरा पण ती किलो पावशेर अर्धा किलोला लय लागतं. ते कसं पाला म्हणल्या वाळवायचा नीट व्यवस्थित करून द्यायचा ना. मग बाया लावायच्यात आता दोन तीन दिवस बाया लावून खुडणार नाही आता भाजी, आणि मग वाळवणार आहे. हरभऱ्याच्या भाजी खूप मागतात पुणे आणि मुंबईत, त्यांना मिळत नाही ना खायला.
लय ऑर्डर येतात.
हो, काय काय वल्ली मागतात, पण वल्ली पार्सल नाही करू शकत आपण,
वल्ली जाऊस तरच पिवळी होती.
म्हणून वाळलेली करायची.
पण वल्ली छान लागते भाजी.
वल्ली लागते ग, पण त्यांना नाही ना आपण पुरवू शकत, म्हणून वाळले असू द्या.
काय म्हणता? नमस्ते.
ते काय झालं ते?
पीठ मळायचं काम चाललंय, ज्वारीच्या भाकरी ताटाला लावायच्या.
बायका आल्या नाहीत अजून.
बायकांचा सकाळच्या बाया मावशीन त्या कवा म्हणजे गेला त्यांचा टायमिंग झाला, आणि संध्याकाळच्या बायका काय अजून आल्याच नाहीत त्या. आणि ताट अर्जंट असल्यामुळे आता ताट तर आल्यात, पण बा ज्वारीच्या भाकरी तर संपल्या त्या. मग म्हणलं चला आपलं आपणच करावं दोन तीन भाकरी, त्याला काय होत्या.
ज्वारीची भाकरी झाली प्रशांत.
ज्वारी नाही बा
दोन आहेत ना ताट ज्वारीची. हा झाल्यात धर.
हाय ते हाय ते
वाट्या पेट्या ताट आणा इकडं.
सगळे आणून ठेवायला
तिथं कुठे गेलाय? दुसरं म्हणा ते इकडं
पुढं.
बाया पुढं आहे ते.
भरून घेऊ.
द्या एक भाकरी.
तशीच पाहिजे.
भाकरी नव्हत्या.
ज्वारीच्या भाकरी चांगल्या होत्या.
धर.
मी अहो आमच्या घरी गेलती सांगलीला.
ए प्रशांत, धर ना.
अं, मग त्या भाऊजी आलता घेता आलता सोडवायला, जरा
ज्वारीच्या.
कोण?
भांडणं झाली तेव्हा.
हा हा.
धर.
सर ताई.
बाजरीच्या किती?
ठीक आहे, वाटून जा.
ज्वारीच्या भाकरी नाही ती त्यांच्यापाशी ज्वारीच्या. काम करत करत आपलं चालू सगळं काम पण करायचं, व्हिडिओ पण काढायचा. आता परत तुम्ही म्हणणार हिला काय काम असतं, मोकळ्यातच बसून इकडं तिकडं करते. आधीच घरच्या व्हिडिओ मध्ये म्हणत्या सासूच्या जीवा उड्या मारती आणि इथं म्हणत्या ऋतूच्या जीवा उड्या मारती का काय. त्याच्यापेक्षा सगळं दाखवावं लागतंय बाबा, खरंच मी इथं पण काम करते. नाही तर मला म्हणत्या मोकळीच येऊन बसते नुसती तिकडं तिकडे हेलपाट मार. झाला आता एवढ्या दोन भाकरी टाकते, भरलाय हात माझा, तुम्ही भाजा. काय काय ना कडकच भाकरी पाहिजे असते, मग आता काय करायचं? तुम्ही बाजरीचं पीठ मळा की तर मी ज्वारीच्या भाकरी करते.
घ्या पीठ.
हा. काय काय कस्टमर ज्वारीच्या भाकरी मागतात त्यात, काय काय बाकीचे सगळे जास्त करून ऐंशी टक्के लोक बा ज्वारीच्या बाजरीच्याच भाकरी खातात. त्यामुळे काय काय क्वचितच ज्वारीच्या भाकरी लागतात त्यांना. पण आमच्या आपल्याकडे मिळते ज्वारीची बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी. असू द्या, आता फार दिवस मावळून गेलेला आहे, आपली कस्टमर झाली चालू. तिथं सगळं ताटही लावू लागायला, हे करू लागायला. संध्याकाळ गर्दी आहे, संध्याकाळून जास्त गर्दी असते, त्यामुळे सगळ्यांनी चौकून करावं लागतं. आता सगळ्यांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळची वेळ झाली, आपल्याला कस्टमर चालू आहेत. बरंच वेळ झालं, आता वाजले जवळजवळ सात साडेसात झाले असतील. पण आता कस्टमर खूप वाढले, त्याच्यामुळं ताटही लावा पाठीमागं जावं लागेल. म्हणून म्हटलं हा व्हिडिओ आता इथंच एंड करा. होय ऋतुजा का नाही? हे ऋतुजाला पण इथं बसावं लागतंय, ह्यांना इकडं तिकडं व्हिडिओ काढणं, फोटो काढणं, त्यातच टायमिंग जातोय. पाठीमागं दोघं तिघं लागतात, राईस लावाय, ताटं लावाय, परत ना प्लेटी भरायला लागते माणूस. मग म्हणलं आपला व्हिडिओ इथंच एंड करावा. सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट, बाय बाय.